हिवाळा सुरू नाही झाला की लगेच चेहरा रुष्क कोरडा पडू लागतो. मग कोणती क्रीम किंवा मॉइश्चरायझर घ्यावं आणि घेतलेलं क्रीम किंवा मॉइश्चरायझर आपल्या चेहऱ्याला सूट होईल का, त्याचे काही साईड इफेक्ट तर होणार नाही ना, म्हणजे चेहरा आपल्याला काळवंडणार तर नाही ना, किंवा आपण जी क्रीम घेतली आहे त्यामुळे आपला चेहरा लालसर तर नाही ना होणार, असे अनेक प्रश्न मनात येतात. आणि सगळं झाल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कोणती क्रीम किंवा मॉइश्चरायझर घेणार तर त्याची किंमत पाहिली ना तर मग वाटतं राहू देत, नंतरच घेऊया का. पण इतरांची त्वचा छान अगदी मऊ तुकतुकीत दिसली आणि मग प्रश्न पडतो, मग आपलीच अशी का, आपलीच अशी का तडतडते? तर असं माझ्यासारखं कोणासोबत होत असेल तर आजचा व्हिडिओ नक्की फायदेशीर ठरणार आहे. कारण आज आपण घरच्या घरी अगदी छान अशी एक क्रीमही तयार करणार आहे आणि घरच्या घरी आपली ही त्वचा कशी छान सुंदर होईल याचं बघायचं आहे आपल्याला. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे त्वचा भयंकर कोरडी, रुक्ष, अगदी तडतडल्याप्रमाणे झाली असेल तर एक घरच्या घरी सुंदर क्रीम मलम कसं बनवायचं तेही मी सांगेनच पुढे तुम्हाला. पण आता एक पदार्थ आणि अनेक फायदे करून देणारा हा पदार्थ जो फक्त हिवाळ्यातच नाही तर 12ही महिने आपण आपल्या वापरात घ्यायचा आहे आणि तो पदार्थ म्हणजे गाईचे तूप. जर घरच्या गाईचे तूप नसेल आपल्याकडे, आपण म्हणजे घरी काढलेलं नसेल तूप, तर गीर गाईचे तूप हे अतिशय उपयुक्त असतं. तर तुपाचे आपल्याला उपयोग करायचा आहे तर तो कसा करायचा आणि त्याचे काय फायदे आहेत ते मी तुम्हाला सांगते. तूप हे नैसर्गिक मॉइश्चरायझर म्हणून काम करते. तुपामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असल्यामुळे बारीक रेषा आणि सुरकुत्या ज्या पडलेल्या असतात त्या कमी करण्यास मदत होते. तुपाने डोळ्याखाली मसाज केला तर डार्क सर्कलची समस्या कमी होते. तुपाने मसाज केल्याने रक्ताभिसरण देखील सुधारते. ओठ जर तडतडले असतील किंवा त्यामध्ये भेगा पडल्या असतील, त्यातून रक्त येत असेल तर ओठ मऊ मुलायम होतात. म्हणून नेहमी रात्रीचं ओठाला थोडंसं तूप फिरवून घेतलं बोटाने की ते मऊ मुलायम होण्यास मदत होते. तुपामध्ये थोडासा केसर मिसळून लावल्याने त्वचा मुलायम आणि चमकदार बनते. त्याचप्रमाणे हातापायांना देखील भेगा पडल्या असतील, पायाला भेगा पडल्या असतील तर तिथे देखील आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. जेवणामध्ये भाजी वगैरे मध्ये 1 ते 1.5 चमचा रोज जर तुपाचं मिसळलं आणि तूप ते घेतलं तर अनेक फायदे होतात. गाईच्या तुपात व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के आहेत, जे प्रतिकारशक्ती वाढवते, स्मरणशक्ती वाढवते. तुपामुळे हाडे आणि स्नायू बळकट होतात, अशक्तपणा दूर होतो आणि तुपामुळे पचनक्रिया देखील सुधारते.
तर हे झाले आपल्या शरीरासाठी वेगवेगळे फायदे आणि त्वचेसाठी देखील. परंतु जर केसामध्ये किंवा डोक्यामध्ये खाज येत असेल, कोंडा झाला असेल, तिथली त्वचा कोरडी पडली असेल तर त्यावर तुपाने मालिश करणे अत्यंत लाभदायी ठरते. तुपाने जर केसांना मालिश केली आणि त्यानंतर आपण नेहमी ज्या शॅम्पूने केस धुतो त्याप्रमाणे धुतले तर केस मऊ मुलायम आणि चमकदार होतात. तर असे असंख्य असे तुपाचे फायदे आहेत. तर तुम्ही 1 ते 2 वापरमध्येच तुम्हाला यामध्ये फरक जाणवेल, तुमच्या चेहऱ्यामध्येही देखील फरक जाणवेल. त्यामुळे नक्की तुपाचा वापर आजपासूनच आपल्या रोजच्या वापरात करू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला एक क्रीम बनवायची आहे किंवा एक मलम बनवायचं आहे, तेही आपण तुपानेच बनवणार आहे आणि त्याचं नाव आहे शतधौत धृत. शत म्हणजे 100, धौत म्हणजे धुतलेले आणि धृत म्हणजे गाईचे तूप. या प्रक्रियेत शुद्ध गाईचे किंवा गीर गाईचे तूप आपल्याला घ्यायचेच आहे. तर एका तांब्याच्या भांड्यात ते तूप घ्यायचं आहे आणि त्यानंतर तर आता इथे मी तांब्याचं भांडं म्हणून तामणाचा वापर केलेला आहे. तर यामध्ये 2 चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि त्यात थंड म्हणजेच नॉर्मल टेम्परेचरला जे पाणी असतं ना ते घालून घ्यायचं आहे. तर नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घ्या किंवा माठातलं पाणी घेतलं ना तरी देखील चालतं. तर आता आपल्याला 2 चमचे तुपावरती एक 5 ते 6 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे आणि हाताने किंवा तांब्याच्याच एखाद्या भांड्याने, तर मी इथे तांब्याचा म्हणजे माझ्याकडे हे पंचपात्र होतं ते घेतलेलं आहे, त्याने 100 वेळा हे मिसळून किंवा मंथन करून घेणार आहे. तर 100 वेळा तूप आणि पाणी मिसळून घेतल्यावर पाणी काढून टाकायचं आहे. तर एकदा आपण पाणी घातल्यानंतर 100 वेळा ते मिसळून घ्यायचं आहे. असं एकदा झालं की ते पाणी काढून टाकायचं आहे आणि पुन्हा दुसरं पाणी घालायचं आहे. तर तू पुन्हा दुसरं पाणी घातलं तर मग आता बघा हां, 100 वेळा पाणी घालून तूप मिसळून किंवा मंथन करून घ्यायचं आहे. म्हणजेच एकदा पाणी घातले की 100 वेळा मंथन करायचे, असे 100 वेळा पाणी घालायचं आहे, म्हणजेच 10,000 फेरे होतात. आणि त्यानंतर जी क्रीम तयार होते ना ती म्हणजे शत धौत धृत म्हणजे 100 वेळा धुतलेले गाईचे तूप असं त्याला म्हटलं जातं. तर ही प्रक्रिया 100 वेळा केल्यावर तुपाचे गुणधर्म बदलतात आणि ते एका मऊ पांढऱ्या लोण्यासारखं क्रीममध्ये रूपांतर होतं त्याचं. हे सहज त्वचेमध्ये शोषले जाते. ही इतकी क्रीम आपल्याला फायदेशीर आहे, इतकी म्हणजे मऊ मुलायम असते ना आणि इतका त्याचा छान अगदी फायदा होतो. अगदी नॅचरल मॉइश्चरायझर म्हणून याचा तुम्ही खूप सुंदर असा उपयोग करून घेऊ शकता. तर आता ही क्रीम बाजारातही सहज उपलब्ध होते, परंतु याच्या किमती अतिशय महाग असतात. खूप महागडी ही क्रीम मिळते. त्यामुळे ही घरच्या घरी आणि आपल्या स्वतःच्या हाताने डोळ्यासमोर अगदी स्वच्छतेने केलेली कधीही चांगली. त्यामुळे मी तुम्हाला ही क्रीम दाखवलेली आहे आणि याचा फरक तुम्हाला अगदी दुसऱ्या वापरातूनच दिसेल. इतकी सुंदर अशी क्रीम आहे. जर त्वचा कोरडी पडली असेल, त्वचेला खाज येत असेल तर कसं कोरडं पडल्यानंतर उन्हाळ्यात खूप हिवाळ्यात त्वचेला आपल्या खाज वगैरे सुटते, त्यासाठी ही अतिशय उपयुक्त आहे. काही जणांची त्वचा लालसर होते, त्यासाठी पण याचा खूप फायदा आहे. हातापायाची त्वचा कोरडी पडून भेगा पडल्या असतील तर त्यासाठी खूप चांगली आहे. काही जणांचे पायातून किंवा ओठही इतके फुटतात की त्यातून रक्त येऊ लागतं, तर त्यासाठी एक नंबर अशी ही क्रीम आहे. अगदी एकदा लावल्यानंतर ओठांना एकदा आपण लावली की लगेच तुम्हाला याच्यातून फरक जाणवेल. खूप रुष्क झालेले असतील ओठ, रक्त येत असेल तर ही क्रीम अतिशय फायदेशीर ठरते. तर ही अशी फायदेशीर क्रीम सगळ्यांनी घरच्या घरी बनवा. खूप सोपी आहे. फक्त हा आपल्याला जे 100 वेळा फिरवावी लागते त्यामुळे थोडेसे हात धरून येतात. तर तुम्ही देखील थोडा वेळ करून पुन्हा दुसरा कोणाला तरी करायला सांगू शकतात, नाही तर मग तुम्हालाच थोडं थोडं थांबून जर करता येत असेल तर नक्की करा. अतिशय फायदेशीर अशी ही क्रीम आहे. पण हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही क्रीम किंवा मलम तयार करताना तर एकतर आहे ना तुम्ही मोबाईलवर किंवा जर तुम्हाला जमत असेल तर एक मंत्र म्हणायचा आहे. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हे महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. म्हणजे ही क्रीम अगदी मंत्रमुग्ध होऊन केल्याने त्याचे आणखीनच खूप छान अगदी फायदे होतात आणि आपल्याला त्याचे त्वचेसाठी खूप उपयोग ठरते. आणि हे जेव्हा आपण मंत्र म्हणून अगदी ही क्रीम आपण तयार करतो ना, त्याचे गुणधर्म अगदी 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 वरच्या लेवलला जातात. आणि आपल्या तो मी मगाशी म्हटलं ना, हे करून आपले हात दुखतात, तर तसंही होत नाही. खूप छान वाटतं. अगदी वेळ काढा आणि ही क्रीम करा, अजिबात हात वगैरे दुखणार नाही. मंत्र म्हणत म्हणत केलात ना, खूप सुंदर असे याचे फायदे होतात.
तर आजचे हे तुपाचे फायदे आणि शतधौतधृत ही क्रीम जी बनवली आहे तो व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर एक लाईक करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.